राम राम शेतकरी मित्रांनो, मी इथं एका कापसाच्या प्लॉटमध्ये इथं थांबलेलो आहे आणि एकंदरीत जर आपण विचार केला तर पूर्ण जे कापसाचे पानं आहेत तर ते असे पिवळसर कडक झालेले आहेत. ज्या पानाच्या कडा आहेत मित्रांनो, तर त्या अशा लालसर पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि जे पान आहे तर ते असं वाटीसारखं होऊन जमिनीच्या दिशानं झुकलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषीमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्ही इथं पाहताय तर या प्लॉटमध्ये एक मुख्य रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव सध्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपल्याला हा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो आलेला तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये जर बारीक निरीक्षण केलं तर सध्याच्या काळामध्ये अशा प्रकारे जो काही हिरवा तुडतुडा आहे तर या हिरव्या तुडतुड्याचा आपल्याला या कापसाच्या प्लॉटवरती मोठ्या प्रमाणामध्ये जो काही प्रादुर्भाव आहे तर तो झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये <coughs> तुमच्याही कापसाची पानं अशा प्रकारे झालेली असेल तर आपल्याला जो काही हिरवा तुडतुडा आहे तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी काही विशेष फवारण्यामध्ये जे काही औषधं आहेत तर त्याचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं औषध सांगणार आहे जे जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो फवारणी केल्यानंतर जागेवरच मेलेला आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कोणतंही कीटकनाशक वापरा, परंतु त्या कीटकनाशकामध्ये डायनोटेफ्युरॉन या नावाचा एक टेक्निकल घटक आपल्याला त्या कीटकनाशकामध्ये असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा डायनोटेफ्युरॉन हा जो घटक आहे तर तो वेगवेगळ्या कीटकनाशकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मी तुम्हाला 2-3 कंपन्यांचे चांगले ब्रँड नेमसुद्धा इथं सजेस्ट करणार आहे. तुम्ही कोणत्याही चांगल्या कीटकनाशकाचा किंवा कोणत्याही चांगल्या कंपनीचा तो प्रोडक्ट फवारणीमध्ये सध्याच्या काळात वापरू शकता आणि जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो जागेवरच कंट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेफेट हा घटक असलेलं एक एन्डोफिल कंपनीचं सॅपर या नावाचं औषध आहे किंवा शेतकरी मित्रांनो सेम घटक आहे जे PI कंपनीचं डायनोज या नावाने सुद्धा औषध आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, फक्त तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी तुम्ही सॅपर किंवा डायनोज या कीटकनाशकाचा वापर करू शकता 25 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, डायनोटेफ्युरॉन 70% हा घटकसुद्धा एका कीटकनाशकामध्ये उपलब्ध आहे, तर त्या कीटकनाशकाचं नाव आहे हॉगर. मित्रांनो, 30 ते 35 ग्राम प्रति एकरासाठी बरं का, म्हणजे 3 ते 4 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही हॉगर या कीटकनाशकाचा सुद्धा सध्याच्या काळामध्ये कापूस फवारणीसाठी वापर हा करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं रॉनफेन या नावाचं जे औषध आलेलं आहे तर तुम्ही रॉनफेनमध्ये सुद्धा आपल्याला डायनोटेफ्युरॉन प्लस प्रायरिप्रॉक्झिफेन प्लस डायफिन्थिरॉन असे 3 वेगवेगळ्या प्रकारचे जे काही घटक आहेत तर ते पाहायला मिळतात. मित्रांनो, पांढरी माशी त्याच्यासोबतच हिरवा तुडतुडा या दोन्ही रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही जे काही रॉनफेन आहे तर याचा वापर करू शकता 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, याच्यासोबत कोणतंही टॉनिक, कोणतंही बुरशीनाशक जर तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा, परंतु हिरवा तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी मी जे काही तुम्हाला 3-4 औषधं सांगितले याच औषधापैकी कोणताही एक कीटकनाशक अवश्य वापरा, जेणेकरून हा जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो आपल्याला जागेवरतीच कंट्रोल झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही या औषधाची फवारणी केली होती का? त्याचा रिझल्ट कसा आला आहे? आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काही फायदा होतो का? मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.